नमस्कार मित्रांनो, मी बाबा सकटे एक अमेझिंग असा रिझल्ट घेऊन आलेला आहे. जो मुलगा गेल्या दोन वर्षापासून डिप्रेशनची शिकार झालेला, तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपण त्याला एक बोतल अमृत ज्यूस दिलं होतं. तर आपण पाहू त्याच्याकडूनच हा रिझल्ट काय आहे ते. तुझं नाव सांग.
माझे नाव प्रणव संदीप देवकुळे.
तुला ही अमृत ज्यूस घ्यायच्या आधी तुला काय त्रास होता?
मला झोप लागत नव्हती, काळजाचं पाणी व्हायचं, अंग थरथर कापायचं माझं, अक्षरशः मला जगू वाटत नव्हतं, मरण्याचे विचार येत होते माझ्यामध्ये.
मित्रांच्या मध्ये काय बाहेर फिरत होतास का?
मित्रांमध्ये फिरायचं डेअरिंग होत नव्हतं. घरचे म्हणायचे की गाडी आपल्या असून का चालवत नाहीस तू, धाडस का करत नाहीस, पण माझं तिथं डेअरिंगच व्हायचं नाही.
तुला झोप लागत होती का?
झोप लागत नव्हती.
तर आता ही किती बाटली आहे तुझी?
ही दुसरी बाटली आहे माझी आता.
मित्रांनो, आता ही दुसरी बॉटल घेण्यासाठी आलेला आहे तो. तर तुला आता काय वाटतंय?
आता काम करताना मला एनर्जी आल्यासारखी वाटते, फ्रेशपणा वाटतो आता. आणि आता इकडे मित्रांमध्ये फिरू शकतो मी. आता माझं डेअरिंग वाढलं आहे. गाडीमध्ये गाडीवरून फिरू शकतो मी आता गावामधून बाहेर.
झोप लागते का?
झोप लागते, टायमावर जेवतो आता. बरंच आता असं भरपूर आता फ्रेशपणा वाटायला लागला आहे मला.
अच्छा, बघा मित्रांनो, ही पहिलीच बोतल आहे. आता तू तीन महिन्याचा कोर्स करणार आहेस का?
हो, करणार आहे, करणार आहे.
तर बघा मित्रांनो, पहिल्याच बोतलमध्ये चांगला एनर्जी त्याची निर्माण झालेली आहे. त्याची मानसिक आणि शारीरिक कमजोरी पूर्णपणे दूर व्हायला लागलेली आहे. तर खूप छान असा रिझल्ट आहे आणि.